हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सर्वांच्या आवडते दडपे पोहे. दडपे पोहे झटपट होतातच आणि खूप छान चवीला असतात आणि एकदा का तोंडाला चव लागली की आपण किती जरी खाल्लो ना तरी खातच राहावंसं वाटतं. चला तर मग पटकन ह्या रेसिपीकडे वळूयात आणि काय काय लागते साहित्य आणि कृती बघून घेऊ. तर आपण पहिल्यांदा फोडणी करून घेऊयात. मी इथे 4-5 जणांसाठी होईल एवढे पोहे करत आहे, तर त्यासाठी अर्धी वाटी तेल घेतलेले आहे फोडणीसाठी. त्यामध्ये मोहरी आणि जिरे तडतडले की हिरव्या मिरच्या तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार फोडणीमध्ये घालूयात. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर कढीपत्ता घालताना मी व्हिडिओमध्ये दाखवू शकले नाही, त्यामुळे क्षमा असावी, तर तुम्ही कढीपत्ता टाका. त्यानंतर जरा परतून झालं की आपण वरून हळद घालणार आहोत. हळद शेवटी यासाठी घाला की एकदमच करपून जाऊ नये. फोडणी आधी घातलं असतं तर हळद करपून काळी झाली असते फोडणी आपली, म्हणून आपण शेवटला घालतो. आता फोडणी जास्त वेळ कढईत राहिली तर करपू शकते, कांदा करपेल असं होता कामा नये. त्यासाठी आपण 1-2 चमचे त्यामध्ये पाणी घालून गॅस बंद करून टाकू. त्यानंतर आपण दुसऱ्या भांड्यामध्ये पातळ पोहे घेऊयात. अशी मूठ भरून पोहे घेतले तर एकाला पुरेसे आहेत, पण एखादी मूठ जास्त असली तर बरी असती, कुणाला जास्त खाऊ वाटू शकते. चवीपुरतं मीठ आणि साखर घातल्यानंतर यामध्ये तोपर्यंत कढईमध्ये थंड करायला ठेवलेली फोडणी यामध्ये आता ओतून घेतलेली आहे. बऱ्यापैकी कोमट आहे, अगदीच काय गार करायला पाहिजे असं काही नाही. त्यानंतर मिसळून घेऊयात, सगळीकडे तेल लागेल अशा पद्धतीने व्यवस्थित पोह्यांमध्ये फोडणी कालवून घेऊयात. फोडणी कालवून झाल्यानंतर यामध्ये आपण जरा फुटाणा डाळीचं पीठ घालायचं. फुटाण्याचं जरासे थोडे फुटाणे मिक्सरला लावा, बस एखादा दुसरा चमचा घातला तर खूप छान चव पण येते. आणि जर का चुकून तेलाचं प्रमाण जास्त झालं असेल तर ते पण शोषून घ्यायला मदत होईल. यामध्ये भरपूर खोबरं, भरपूर कोथिंबीर आणि एवढ्या पोह्यांसाठी मी ते 2 काकडी शिंदून घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण आपण पोह्यांमध्ये मिसळणार आहोत. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घालू शकता, वरनं लिंबू पिळू शकता. अशा पद्धतीने करा उत्कृष्ट, चविष्ट, एकदम छान खमंग असे दडपे पोहे. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुमच्या मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.